नगर शहरातील भोसले आखाडा परिसरातील साईनगर येथे जिल्ह्यातील पहिल्या म्युझिकल फाउंटन गार्डनचे उद्घाटन अभिनेत्री सुरभी हांडे आणि नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी विरोधी पक्षनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संपत बारसकर, मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, अविनाश घुले, संजय शेंडगे, गणेश कवडे, सचिन शिंदे, संतोष गेनप्पा, मीनाताई चोपडा, संजय चोपडा, अजिंक्य बोरकर, समद खान, आरिफ शेख, भा कुरेशी, विजय गव्हाळे, प्राचार्य माणिकराव विधाते, गौरीताई बोरकर, संगीताताई भोसले, अरविंद शिंदे, संभाजी पवार, वैभव ढाकणे, दत्ता खैरे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
व आपल्या Ahmednagar शहराचे लोकप्रिय उपमहापौर यांचा वाढदिवस आणि या दोन्हीचं औचित्य साधून आज आपल्या नगर शहराचाच नव्हे तर नगर जिल्ह्याचा पहिला म्युझिकल फाउंटन त्याचा उद्घाटन व लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या सर्वांसमोर मांडले आहे. पण खरं तर या म्युझिकल फाउंटनची संकल्पना ही भागानगरे साहेब आमची गेल्या बऱ्याच वर्षापासूनची होती, पण दुर्दैवानं आपल्याला याला मोठा निधी हा उपलब्ध होऊ शकला नाही. पण ज्या वेळेला निधी उपलब्ध झाला हर्षदजी, तर आम्हाला जागा उपलब्ध होत नव्हती. आणि मग भोसले साहेबांना मी म्हणलो की साहेब आपल्याला चांगली जागा पहा, ते ती म्हण आहे मराठी हिंदीमध्ये, तर तशा प्रकारे त्यांनी सांगितलं की जागा आपल्याकडे असताना तुम्ही सापडता कशाला. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की आपलं साईनगरचं हक्काचं उद्यान असलेल्या उद्यानामध्ये आपण हे म्युझिकल फाउंटन करूया. आणि म्हणून आपल्याकडे आज या साईनगरमध्ये खरं तर त्यांच्या संकल्पनेतून आम्ही फक्त भागानगरे साहेब संकल्पना मांडली आणि निधी उपलब्ध केला, पण याचं ही सर्वत्र श्रेय या ठिकाणी या भागाचे लाडके नगरसेवक उपमहापौर भोसले साहेबांच्या संकल्पनेतून हे खरं तर उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून आपल्याकडे आता आपण बऱ्याच वेळा पाहतो की आज या शहरामध्ये अनेक वेगवेगळे कामं हे आपल्याला सुरू होत असताना पाहायला मिळतात. आज हे जिल्ह्याचं पहिलं म्युझिकल फाउंटन आहे आणि दुसरं देखील भोसले साहेब आपण करणार आहोत तात्या, ते म्हणजे सावडी परिसरामध्ये असणाऱ्या गंगा उद्यानमध्ये, ते देखील आता आपलं मंजूर झालेलं आहे. म्हणून या सगळ्या कामामध्ये निधी जरी आम्ही आणत असलो, आज प्रत्येक पैसा ना पैसा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या तिजोरीतून आपण आपल्या नगर शहरापर्यंत आणतोय. पण याचं खालचं एक्झिक्युशन करण्याचं काम, तो पैसा एक्झिक्यूट करण्याचं काम, त्याच्यावर सुपरव्हिजन करण्याचं काम हे तुमच्यासारख्या मंडळींनी करणं अपेक्षित असतं. आणि ती भूमिका आणि ती जबाबदारी पूर्णपणे एक हजार टक्के गणेश भोसले साहेबांनी आपल्या भागामध्ये या ठिकाणी राबवली. त्यामुळे या सगळ्या माध्यमातून आज आपल्या निमित्तानं एक चांगला दुग्ध शर्करा आपण म्हणू ज्याला की भोसले साहेबांचा वाढदिवस आणि प्रजासत्ताक दिन याचं एक औचित्य आज आपण सगळ्या मंडळींनी साधलेलं आहे. त्यामुळे अधिकचा वेळ न घेता मी आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि उपस्थित असणाऱ्या सर्वच माता भगिनी असतील, बालमित्र असतील, सर्व नागरिक असतील, या सर्वांच्या वतीनं भोसले साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
गेल्या सहा ते आठ महिन्यामध्ये हे सगळं आपण तयार केलं. या आठ महिन्यामध्ये पहिले या ठिकाणी गार्डन होतं, पण नगर शहरामध्ये, नगर शहरात नाही तर नगर जिल्ह्यात हे असं फाउंटन तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ते पाहायला मिळतंय आपल्या शेजारी, आपल्या घराजवळ, आपल्या प्रभागामध्ये. हे आपलं सर्वांचं भाग्य आहे, एक आनंदाची गोष्ट आहे. गेले पन्नास वर्ष आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, पण पन्नास वर्षाच्या काळामध्ये एक हॉस्पिटल महापालिकेचं कोणी उभा करू शकलं नाही. आणि मंत्री संत्री सगळे झाले, पण एक साधी गोष्ट होती की सर्वसामान्याला, गोरगरीब माणसांना इथं हॉस्पिटलची सोय या ठिकाणी महापालिकेच्या वतीने करायला पाहिजे, पण ते कोणाच्या लक्षात नाही आलं किंवा त्यांना करूशी वाटलं नाही किंवा करता आलं नाही. पण ते काम आपल्या आमदार साहेबांनी या ठिकाणी सव्वीस सत्तावीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल या ठिकाणी आपल्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी या ठिकाणी आपल्याला उभा करतायत. आणि फाउंटन तुमकोडगावचा रोड पाहिला असेल म्हणजे आता सगळे कारंजे म्हणा, स्टॅच्यू म्हणा, सगळ्या चौका चौकात उभा राहतोय. आनंद ऋषीचा रोड म्हणा, आपला बोर्डगाव रोड मधला रोड, चंदन इस्टेटचा रोड म्हणा, ते सगळे कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. टिळक रोड म्हणा, आंबेडकर पुतळा ते माळीवाडा हा रोड, म्हणजे ह्या भागातले सगळे रोड कॉन्क्रिटीकरणाच्या कामातून माध्यमातून या ठिकाणी एक चांगला लुक या भागाला आलेला आहे. आताच काल एक आमच्या ताई मला बोलल्या की माझे भाऊ या ठिकाणी येत आहेत, ते बाहेर गावून आले का ते दरवेळेस म्हणतात इथं काहीतरी नवीन होतंय ताई, दर चक्करला आम्ही आलो का या ठिकाणी नवीन होतंय. आता कालच ते मला या ठिकाणी बोललाय, आम्ही चार सहा महिने आलो का इथं वेगळा काहीतरी दिसतंय. म्हणजे आपला प्रभाग आपल्याकडे पाहुणे रावळे आले तर निश्चितच सांगतात की आपलं काहीतरी तुमच्या या ठिकाणी बदल होतोय, चांगला सुंदर भाग या ठिकाणी तयार होत आहे. पण याच्यामध्ये आपल्याला तुमची सर्वांची मदत हवी आहे, आपली सर्वांची साथ हवी आहे. आणि आमदार साहेबांना आपल्याला दाखवून द्यायचंय की नगर शहरामध्ये कोणता स्वच्छ आणि सुंदर भाग असेल तर तो आपला भाग आहे. हे सगळ्यांनी आपल्यानी सगळ्यांनी ही संकल्पना आपल्या मनात घ्यायची आहे. आणि हा आपला भाग नगर शहरामध्ये संपतराव सुद्धा म्हणले पाहिजे, आता ते म्हणले ते सुद्धा म्हणले पाहिजे तुमचा भाग एक नंबर आहे. तर हे सगळं काही झालंय आपल्याला ते आमदार साहेबांच्या सहकार्यामुळं. कारण आपल्याला सगळे नगरसेवक असतात, सगळ्यांना वाटतं आपल्याला आपला प्रभाग स्वच्छ असावा, आपला रोड चांगले असावा, आपल्या प्रभागात हे असावं, पण त्याला त्याचा नेता त्या पद्धतीने त्याच्या पाठीशी असला पाहिजे.